श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पतित उद्धारक अवतार आहेत. पतितांचा उद्धार करण्याचे व्यसन श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारलेलं आहे. श्री चक्रधर प्रभू एके ठिकाणी निरूपण करताना म्हणतात, कवना कवनी व्यसन कवना कवनी व्यसन, येथ जीव उद्धरी जती हिची व्यसन. जीवांचा उद्धार करणे हे आमचं व्यसन आहे. इतर अवतारांबद्दल श्री चक्रधर प्रभू म्हणतात, कवना कवनी व्यसन कवना कवनी व्यसन, कुणाला कोणतं व्यसन आहे कुणाला कोणतं व्यसन आहे, परंतु आम्हाला जीव उद्धारण्याचं व्यसन आहे. चारही युगामध्ये परमेश्वर अवतार घेतात. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या चारही युगामध्ये परमेश्वर अवतरलेले आहेत. कृतयुगामध्ये परमेश्वराने श्री हंस अवतार घेतला. अवकाशातून येऊन ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये सनक सनकादिकांना ज्ञान दिलं. कृतयुगामध्ये अवकाशातून आकाशातून येऊन ज्ञान दिलं आणि धर्माची स्थापना केली. श्री हंस प्रभूंनी स्थापन केलेला धर्म सत्य सनातन महात्मा धर्म होय. कारण ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये हे ज्ञान निरूपण केलं. ब्रह्मदेवानी त्या आधी देवता धर्म स्थापन केलेला होता. सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन या चारही ऋषींना ब्रह्मदेवानी वेदांचं निरूपण केलेलं होतं. वेद प्रणीत त्रिगुणात्मक धर्माची स्थापना श्री हं ब्रह्मदेवानी केलेली होती आणि त्या त्रिगुणात्मक देवता धर्माचं नाव सनातन धर्म असं पडलं गेलं. सनातन धर्म. आणि या सनातन धर्माचा अध्ययन करताना त्या सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन ऋषींना तीन प्रश्न निर्माण झाले होते. आणि ते तीन प्रश्न म्हणजे, या सृष्टीची रचना कोणी केलेली आहे, या जीवाला या बंधनातून मुक्त करणारा कोण आहे, हा दुसरा प्रश्न, आणि या जीवाला शाश्वत असा मोक्ष देणारा कोण आहे, हा तिसरा प्रश्न. असे तीन प्रश्न सनकादिकांना निर्माण झालेले होते. सनातन धर्मामध्ये जे काही आहेत त्यांना हे तीन प्रश्नाचे उत्तर कधीच मिळत नाहीत.
सनातन धर्म हा वेद प्रणित धर्म आहे, हा त्रिगुणात्मक आहे, देवता भक्ती मार्गाचं मार्गदर्शन करणारा हा सनातन धर्म आहे. आणि या सनातन धर्मामध्ये हे तीन प्रश्न आहेत. या तीन प्रश्नाचं उत्तर कधीच मिळत नाही. वेदाच्या पाना पानावर शोधून पाहिलं तरी उत्तर सनकादिकांना मिळालं नाही. तेव्हा सनकादिक पुन्हा हात जोडून ब्रह्मदेवाला म्हणाले की आम्हाला या तीन प्रश्नांची उत्तरं द्या. आणि गंमत अशी की ब्रह्मदेवाला वेदाच्या पलीकडे ज्ञान नव्हतं आणि वेदामध्ये तर या प्रश्नांची उत्तरे नाहीत. ब्रह्मदेव निरुत्तर झाले आणि मग त्यांनी त्या निराकार परमेश्वराची प्रार्थना केली आणि मग त्या ठिकाणी परमेश्वर आकाशमार्गे आले आणि श्री हंस रूप धारण करून परमेश्वराने ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं आणि त्या सनकादींच्या तीनही प्रश्नांची उत्तरं दिली. ह्या सृष्टीची निर्मिती माझ्या आज्ञेनं झालेली आहे. चैतन्य मायेच्या द्वारे मी ह्या सृष्टीची रचना करून घेतलेली आहे. सृष्टी रचना करणारा मी आहे परमपिता. या जीवाला अविद्या बंधनाने बांधल्या गेलेला आहे. हा जीव अविद्या बंधनात पडलेला आहे. ह्या जीवाला ह्या बंधनातून सोडविणारा मी परमेश्वर समर्थ आहे. आणि मोक्ष जो शाश्वत आहे, जिथून कधीच पतन होणार नाही, मामोपेते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते तद्धाम परमं मम. शाश्वत असा आनंदाचा स्रोत जो मोक्ष आहे तो फक्त मीच देणारा आहे. या तीनही प्रश्नाची उत्तरं श्री हंस प्रभूंनी त्या सभेमध्ये दिली ब्रह्मदेवाच्या. आणि त्या ठिकाणी धर्माची स्थापना झाली. त्या धर्माचं नाव सत्य सनातन महात्म धर्म. कृतयुगामध्ये आकाशमार्गे येऊन परमेश्वरांनी ज्ञान निरूपण केलं. तो परमेश्वर अवतार श्री हंस प्रभू त्यांनी स्थापन केलेला जो धर्म तो सत्य सनातन महात्मा धर्म. पण कृतयुग संपल्यानंतर त्रेतायुगामध्ये तो ईश्वर प्रणीत धर्म बुडाला, त्या धर्माला ग्लानी आली आणि मग परमेश्वरांनी पुन्हा श्री दत्त रूपाने अवतार घेतला. हे श्री दत्तात्रय प्रभू हे वायूच्या वेगाने संचार करणारे ईश्वर अवतार. आजही ते चिरायू असल्यामुळे आजही ते ईश्वर अवतार या कर्मभूमीमध्ये वायूच्या वेगाने संचार करतात. बद्रिकाश्रमाला शास्त्र निरूपण करतात, काशीला येऊन स्नान करतात, कोल्हापूरला भिक्षा मागतात, पांचाळेश्वरी भोजन करतात आणि माहूरगडला निद्रेला जातात.
ते ईश्वर अवतार वायूच्या वेगाने संचार करणारे ईश्वर अवतार. त्यांनी स्थापन केला धर्म, पुन्हा ईश्वर धर्म. परंतु तो ईश्वर धर्म द्वापार युगामध्ये पुन्हा त्याला ग्लानी आली, तो बुडून गेला. आणि मग द्वापार युगामध्ये परमेश्वराने श्रीकृष्ण रूपाने अवतार घेतला आणि हे श्रीकृष्ण अवतार म्हणजे रथावरती संचार करणारे, राज ऐश्वर्य असं त्यांच्या ठिकाणचं वैशिष्ट्य. आणि हा ईश्वर अवतार म्हणजे राजांमध्ये, राजे महाराजे म्हणजे राजवंशामध्ये रमणारे, रथांमधून रथावरून संचार करणारे. त्यांनी पुन्हा हा ईश्वरीय धर्म स्थापन केला, गीता निरूपण केली, ईश्वर धर्म स्थापन केला. पण पुन्हा हाही धर्म कलियुगामध्ये लोप पावला आणि मग परमेश्वराने <coughs> शक्तिचक्र आणि ज्ञानचक्र धारण करून पतित पावन पतित उद्धारक असा अवतार धारण केला. हरिपाळ देवाच्या पतितामध्ये शरीरामध्ये अवतार घेतला आणि श्रीचक्रधर नाम धारण केलं आणि पायी पायी परिभ्रमण केलं आणि ह्या धर्माची स्थापना केली आणि घोषित केलं, कवना कवनी व्यसन कवना कवनी व्यसन येथ जीव उद्धरी जती हेची व्यसन. म्हणजे ह्या अनेक अवतारांपैकी ह्या अवताराची एक वेगळीकता आहे की हा पतित पावन पतित उद्धारक अवतार आहे आणि हा अवतार जीवांच्या उद्धाराचं व्यसन घेतलेला अवतार आहे आणि सतत परिभ्रमण करणारा आहे, अनवाणी परिभ्रमण करणारा आहे. कारण अनवाणी परिभ्रमण केल्यामुळे अनंत जीवांचा उद्धार घडतो. ह्या भूमीवरती अणुरेणूमध्ये असंख्य जीव जडत्वाचं दुःख भोगत आहेत आणि पायी पायी परिभ्रमण केल्यामुळे त्या मातीमध्ये, खड्यांमध्ये, दगडांमध्ये जे जडत्वाचे दुःख भोगणारे, अणुरेणूमध्ये दुःख भोगणारे जे जीव आहेत, अभागी जीव आहेत, त्यांना संबंध होतो आणि संबंध झाल्याबरोबर ते त्या दुःखातून मुक्त होतात. परमेश्वराच्या संबंधामुळे ते दुःख मुक्त मुक्त होतात. त्या जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी हा ईश्वर अवतार पायी पायी परिभ्रमण करणार आहे. कवना कवनी व्यसन कवना कवनी व्यसन येथ जीव उद्धरी जती हिचे व्यसन, हे श्री चक्रधर प्रभूंनी घोषित केलेलं आहे. आणि असे हे कलियुगातील परमेश्वर अवतार, पतित उद्धारक पतित पावन ईश्वर अवतार आठशे वर्षापूर्वी या महाराष्ट्र भूमीवरती परिभ्रमण करीत होते, जीवांना ज्ञानोपदेश करत होते, दुःखातून त्यांना मुक्त करीत होते, त्यांना सुखानंद देत होते. अशाच पद्धतीनं सुखानंद देत देत, ज्ञान सांगत सांगत, जीवांचा उद्धार करीत करीत, परिभ्रमण करीत श्री चक्रधर प्रभू हिवरळीला आले.
आजपासून आठशे वर्षापूर्वीचा तो काळ, शके अकराशे नव्वद. ह्या परिसरामध्ये, या प्रदेशामध्ये देवगिरीच्या यादव राजांची सत्ता होती. तो काळ आठशे वर्षापूर्वीचा काळ. आणि श्री चक्रधर प्रभू परिभ्रमण करीत करीत हिवरळीला आले. <clears throat> दोन महिने तिथे वास्तव्य केलं. खांडे महानवमी हिवरळीलाच संपन्न केली देवानी. गावामध्ये खांडे महानवमीच्या दिवशी रेड्याचा बळी दिला जायचा. हा दयाळू ईश्वर अवतार. आज गावामध्ये हिंसा होणार आहे, हिवरळी नगरीमध्ये रेड्याचा बळी दिला जाणार आहे देवतेसमोर. जिथे हिंसा होते तिथं थांबू नये असं श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं बाईसांना आणि म्हणाले की चला आता आपल्याला नगराच्या बाहेर जायचं आहे, गावात हिंसा होणार आहे. हिंसा वर्ते तीय स्थानी महात्म्य असो नये, गावाच्या बाहेर चला, तयारी करा असं सकाळी श्री चक्रधर प्रभूंनी आज्ञा केली. आणि बाईसांनी स्वामींच्या आज्ञेप्रमाणे साहित्य वगैरे, आसन वगैरे देवाचं घेतलं, विस विसदेव वगैरे घेतला आणि हिवरळी नगरीच्या बाहेर एक बारव होती, त्या बारवेच्या काठी आले. बारवेच्या रवणीवरती देवाला आसन झालं आणि मग त्या ठिकाणी दिवसभर श्री चक्रधर प्रभू थांबले. तेथील त्या जलदेवता गावात जे लोक बळी देत होते देवतेला, ते बळी घेण्यासाठी देवाची आज्ञा घेऊन गेल्या. अशा पद्धतीनं खांडे महानवमी देवानी हिवरळीला साजरी केली. त्यानंतर आली दिवाळी आणि दिवाळी झाल्यानंतर भाऊबीज, भाऊबीजेच्या नंतर मग कार्तिक शुद्ध तृतीया आणि ह्या तृतीयेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस श्री चक्रधर प्रभू आपल्या भक्तिजनांसह खनेपुरीला निघाले. सूर्योदयाच्या वेळेस हिवरळीवरून देव निघाले आणि खनेपुरीला सकाळी दहा अकराच्या सुमारास पोहोचले. हे खनेपुरी गाव, गावाच्या बाहेरचा हा परिसर त्या काळामध्ये अरण्याने वेढलेला होता. सर्वत्र अरण्य, उंच उंच वृक्ष, हिरवेगार वनराई आणि अशा त्या अरण्यामध्ये खनेपुरीच्या बाहेर हिवरळीला जाणारा एक रस्ता, दुसरा रस्ता इकडे काचराळ्याला जाणारा, त्या रस्त्याच्या संगमावरती आणि त्या रस्त्याच्या बाजूला त्या अरण्यामध्ये बावळीच्या झाडाखाली देवाला आसन झालं.
बाईसाबाईंनी आसन अंथरलं, देव बाबळीच्या झाडाखाली विराजमान झाले. मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. माहीम भट्ट लीळा चरित्रामध्ये कांटीये तळी असं उल्लेख करतात. कांटीये तळी म्हणजे बाबळीच्या झाडाखाली देवाला आसन झालं. अरण्यामध्ये अनेक प्रकारची झाडं असतात, फळांची झाडं असतात, फुलांची झाडं असतात, उंच डेरेदार विशाल वृक्ष असतात. असे अनेक नमुन्याचे प्रकारचे वृक्ष असतात. त्यात बाबळीचंही वृक्ष असतो, बाबळीचंही झाड असतं. पण साधारणपणे बाबळीच्या झाडाखाली कोणी बसत नाही, सगळेजण चांगल्या वृक्षाखाली बसण्याचाच मानसिकतेचे असतात. पण या ठिकाणी श्री चक्रधर प्रभू बाबळीच्या झाडाखाली बसले. हा संदेश आहे, संकेत आहे. या कलियुगामध्ये आम्ही दीन दुःखी, पतित, रंजलेले गांजलेले त्यांच्या उद्धाराला प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही पतित उद्धारक अवतार आहोत. आम्ही इतर अवतारांपेक्षा ही आमची वेगळीकता आहे. हे सूचन करण्यासाठी श्री चक्रधर स्वामी बाबळीच्या झाडाखाली बसले. हे शब्दांच्या पलीकडे हा याचा आशय आहे. बाबळीच्या झाडाखाली बसले. हा ईश्वर अवतारच पतित अशा देहामध्ये अवतार घेणारा ईश्वर अवतार आहे. जे पतित आहे त्यांना उभं करणारा, त्यांचा उद्धार करणारा, पतित उद्धारक, पतित पावन हा ईश्वर अवतार खणेपूरला बाबळीच्या झाडाखाली बसलेला आहे. सकाळची दहाची वेळ असावी, भिक्षेची वेळ झालेली. नाथोबा आणि बाईसांनी झोळ्या घेतल्या, देवाला दंडवत केला आणि खणेपुरी ग्रामामध्ये भिक्षेला गेले. देवाजवळ लखू देवबा बसून होते. एक प्रतिष्ठित हे गृहस्थ लखू देवबा देवाच्या श्रीचरणाजवळ बसून होते. थोड्याच वेळामध्ये भिक्षा घेऊन लख नाथोबा बाईसा आले. देवाला झोळी दृष्टीपूत केली. तेही देवाच्या समोर अत्यंत भक्तिभावाने बसले. आणि मग देवानी या ठिकाणी भक्तिजनांना अत्यंत महत्त्वपूर्ण असं निरूपण केलेलं आहे. उच्च प्रतीचं निरूपण आहे. लीळा चरित्रामध्ये हे निरूपण अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपण करताना म्हणतात, लखू देवबाला उद्देशून बोलतात, पुण्य महात्मे हो, हा अवघा जणू ठकला ठेला असे, कव्हणी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कव्हणी म्हणते नाही. श्री चक्रधर प्रभू म्हणतात, पुण्य महात्मे हो, हा समाज हा जणू ठकला ठेला आहे, फसवल्या गेलेला आहे. हा समाज फसवल्या गेलेला आहे म्हणून हा दुःखी आहे, दुःख भोगत आहे, अधोगतीच्या रस्त्याने हा घसरत आहे.
स्वामींच्या निरूपणाचा सार असा आहे की या समाजामध्ये दोन वर्ग आहेत, एक ठकवणारे आणि दुसरे ठकणारे. चुकीचं ज्ञान या समाजाला सांगितलं जात आहे, चुकीचं मार्गदर्शन केले जात आहे आणि चुकीचं मार्गदर्शन ऐकून आणि चुकीच्या ज्ञानामुळे हा समाज अधोगतीला चाललाय आणि दुःख भोगत आहे. श्री चक्रधर प्रभूंच्या सांगण्याचा रोख त्या काळातील धर्मगुरूंवरती होता, धर्मपुरोहितांवरती होता. त्या काळातले जे धर्मगुरू होते, धर्मपुरोहित होते, देवगिरीचे, वेरूळचे, पैठणचे, त्र्यंबकेश्वरचे, हे धर्मगुरू ह्या समाजाला फसवणारं ज्ञान सांगत होते. श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान सांगत नव्हते. ह्या समाजाला ते धर्मगुरू सांगत होते, देवी देवतांची भक्ती करा, व्रत वैकल्य करा, उपवास तापास करा, देवतेला दोन पायाचे पक्षाचे बळी द्या, चार पायाचे पशूंचे बळी द्या, असं केलं म्हणजे तुमचं भलं होईल. गीतेचं ज्ञान कोणी सांगत नव्हतं. हे देवता कर्मकांडाचं ज्ञान सांगत होते आणि समाजही त्यांचंच म्हणणं ऐकत होता आणि तसंच आचरण करत होता. आणि हे देवता कर्मकांडामुळे आणि क्षुद्र देवी देवतांच्या भक्तीमुळे हा जीव अधिकाधिक कर्मबंधनातून गुरफट जाऊन अधोगतीला जात होता. त्या काळातले धर्मगुरू या समाजाला सांगत होते की स्त्रियांनी व्रतवैकल्य उपवास तापास करावा, याच्यामध्ये काळ घालवावा आणि पतीचं निधन झालं म्हणजे सती जावं, म्हणजे पतीच्या चित्तेवरती उडी मारून स्वतःचा देह जाळून मरण पत्करावं, सती जावं. सतीचं फार स्तोम त्या काळामध्ये या धर्मगुरूंनी वाढवलेलं होतं. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की आत्मघातकी अशी कवनी ठाऊ नाही नायका. हे शरीर म्हणजे अनेक देवी देवतांचं आश्रयस्थान आहे. या शरीरामध्ये ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महादेव आहे, शेषय्या आहे. या शरीरामध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवतांच्या पिंडस्था आहेत आणि ह्या शरीरामध्ये संलग्नासह जीव सुद्धा आहे आणि ह्या सर्वांचं आश्रयस्थान आहे हे शरीर. आणि असं हे सर्व देवी देवतांचं आणि जीवांचं आश्रयस्थान असलेल्या ह्या शरीराला सतीच्या विधानाप्रमाणे आणि पतीच्या चित्त्यावर उडी मारून या शरीराला जाळून टाकणे म्हणजे आत्मघात करणे होय.
आणि आत्मघातकी अशी कवनी ठाऊ नाही नाही का. आत्मघात करणारा किंवा परघात करणाऱ्याला तेरा प्रकारचे नरक भोगावे लागतात. इतके भयानक दुःख, लाखो वर्ष दुःख या जीवाला भोगावं लागतं. आणि हे कशामुळं? तर हे आत्मघात म्हणजे सती जाण्यामुळं. आणि सती जाण्याचं मार्गदर्शन त्या काळातले धर्मगुरू ह्या समाजाला करत होते, म्हणजे या समाजाला फसवत होते, ह्या समाजाला चुकीच्या रस्त्याने दुःखाच्या खाईमध्ये लोटत होते. हा अवघा जणू ठकला ठेला असे कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. अरे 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 अरे, अशा ह्या दुःखी जीवांचं, ह्या ठकलेल्या जीवांचं उद्धार करण्यासाठीच आम्ही परिभ्रमण करीत आहोत, त्यासाठीच आम्ही गावोगावी जात आहोत. खणेपुरी येथे यासाठीच आलेलो आहोत की या जीवांचं दुःख आम्हाला बघवत नाही, त्या दुःखातून या जीवाला सोडवणं हे आम्ही स्वीकारलेलं जीव उद्धाराचं व्यसन आहे. श्री चक्रधर स्वामींच्या निरूपणाचा हा इथं भावार्थ असा होता. श्री चक्रधर प्रभू निरूपण करत होते, भक्तिजन तल्लीन होऊन ऐकत होते. आणि त्याच वेळेस ह्या अरण्यामध्ये एक भारद्वाज पक्षी त्यांनी पाहिलं की बाभळीच्या वृक्षाखाली एक ईश्वर अवतार बसलेले आहेत आणि जीवांच्या उद्धाराची अत्यंत तळमळ करीत आहेत. तो वेधल्या गेला स्वामींकडे, बाभळीच्या झाडावर येऊन बसला आणि देवाचं दर्शन घेऊ लागला. त्या दर्शनामधून त्याला आनंद मिळू लागला. बराच वेळ झालेला होता. भक्तिजन निरूपण ऐकण्यात तल्लीन झालेले होते. भारद्वाज पक्षी दर्शनामध्ये देहभान विसरून आनंदामध्ये डुंबलेला होता. बाईसांना आठवण झाली की बराच वेळ झाला, आता आरोगणा देवाच्या आरोगणेची वेळ झालेली आहे. बाईसांनी उपहार काढला, देवानी आरोगणा केली, गुरुळाविडा झाला. नंतर भक्तिजनांनी महाप्रसादाचं भोजन केलं. तोपर्यंत बारा वाजलेले होते. आणि मग आता येथील जीवांचं उद्धार कार्य आटोपलेलं. आणि मग आता श्री चक्रधर प्रभू निघाले पुढे जाण्यासाठी. पुढे पण अनंत जीव देवाची वाट पाहत होते की आमच्या जीवनामध्ये देवानी यावं आणि आम्हाला दुःखमुक्त करून आम्हाला आनंद द्यावा, अशी तळमळ ते करीत होते. त्यांच्या उद्धारासाठी देव निघाले निघाले खणेपुरून पुढे निघाले. बाईसानी आसन वगैरे घेतलं आणि देव निघाल्याबरोबर तो भारद्वाज पक्षी जो देवाच्या दर्शनाच्या आनंदामध्ये तल्लीन झालेला होता, आता त्याला जाणवलं की आता देव निघून चाललेत, आता आपण देवाशिवाय राहू शकणार नाही. तो झाडावरून उडाला आणि पटकनी देवाच्या समोर रस्त्याच्या मधोमध येऊन बसला आणि देवाचं रूप तो मनसोक्त न्याहाळू लागला.
देवानी तो पक्षी लखुदेवबाला दाखवलं आणि म्हणाले, पुण्य महात्मे हो, हे पाखरू कवनी ठाईचे ऐसे तुम्ही जाणत असा? हे पाखरू कुठले, कुठून आले याची तुम्हाला जाणीव आहे का? त्यावेळेस लखुदेवबा समोर आले, वाकून देवाला दंडवत केला आणि म्हणाले, जी जी, हा पक्षी या बाबळीच्या झाडावर बसलेला होता. बराच वेळापासून माझं लक्ष आहे त्याच्याकडे आणि तोच हा पक्षी आहे. आणि मग देव सर्व भक्तिजनांना म्हणाले, हा पक्षी आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. मानुषे तरी मानुषे, पाखिरवे तरी पाखिरवे, गोरुवे तरी गोरुवे, याते देखती आणि पाठी येवोची लागती. माणसा असो, पशु असो, पक्षी असो, आमचं दर्शन होता क्षणीच ते आमच्याकडे वेधतात, आकर्षित होतात आणि आमच्या सान्निध्यात येतात. आणि मग आम्हाला सोडून जावं असं त्यांना वाटत नाही, ते आमच्या सान्निध्यातच राहतात. आणि पाठी येऊची लागते हे आमच्या सान्निध्यात. हा पक्षी आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. सगळ्या भक्तिजनांना आश्चर्य वाटलं, कौतुकाने त्या पक्षाकडे ते पाहू लागले. तो पक्षी देवाच्या दर्शनाच्या आनंदामध्ये डुंबून गेलेला होता. भक्तिजनांच्या मनात विचार येऊ लागले, किती भाग्यवान जीव आहे. पक्षासारख्या हीन योनीमध्ये तो गेलेला असून सुद्धा त्याला देवाची किती प्रीती आहे, किती भक्ती आहे. देवाला सोडून त्याला राहावंसं वाटत नाही, देवाचा विरह सहन होत नाही त्याला, तो देवाच्या सोबत निघालेला आहे. किती भाग्यवान पक्षी आहे. आणि त्याच वेळेस भक्तिजनांच्या मनात असेही विचार येऊ लागले की तो पक्षी किती भाग्यवान आहे आणि आम्ही किती हीन अर्जकाचे आहोत. माणसं असून सुद्धा आम्हाला देवाचं महत्त्व कळालेलं नाही. थोडा वेळ आम्ही देवाच्या सान्निध्यात आलो की आम्हाला वाटतं आता भरपूर झालं, चला आपल्या आपल्या घराकडे आता. असे आम्ही हीन अर्जकाचे आहोत. आणि हा पक्षी आपलं सर्व अधिवास, घरट, झाड, वन सोडून आता तो देवाच्या सोबत निघालेला आहे. किती भाग्यवान जीव आहे. भक्तिजनांच्या मनात कदाचित विचार येत असावेत, कौतुकाने बघत होते. आणि नंतर देव त्या पक्षाला म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. देवाने आज्ञा केली. अहो, देवाने त्याला दूर लोटलं नाही. जा म्हणले म्हणजे दूर लोटलं असं वाटेल कदाचित, पण देवाने दूर लोटलं नाही. देव दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू, कोणत्याही जीवाला कणभरही दुःख होऊ नये याची काळजी घेतात देव. हा पक्षी आता स्वत्व विसरून जर मनुष्यांच्या सोबत राहू लागला तर कदाचित याला उपद्रव होण्याची शक्यता आहे. हा सुखासमाधानाने राहू शकणार नाही. हा जिथं आहे तिथंच त्याच्या निवासामध्येच तो राहू शकेल. म्हणून देव म्हणाले, आता तुम्ही जा, जिथं आहात तिथून तुम्ही आमचं चिंतन करा, आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहोत, तुमचा आम्ही उद्धार हे निश्चित करणार आहोत.
महात्मे हो, आता तुम्ही जा, तुम्ही जिथं आहे तिथून तुम्ही समाधानाने आमचं चिंतन करा. इथं राहाल तर या मनुष्याच्या वस्तीमध्ये तुम्हाला उपद्रव होण्याची शक्यता आहे, म्हणून आता तुम्ही जा, असं देव त्या पक्षाला म्हणाले. पक्षाला आज्ञा कळाली, देवाचं दर्शन घेतलं त्यांनी, एक परिक्रमा केली आणि तो अज्ञात स्थळी निघून गेला. आणि तिथे चिंतन करीत करीत आणि तो ईश्वराच्या प्राप्तीला गेला. पुढे चालून तो वाया कसा जाणार? नक्कीच वाया जाणार नाही, तो उद्धरून गेला. आणि मग त्या दिवशी देव श्री चक्रधर प्रभू भाटेपुरीला आले. तिथे देवाचं वास्तव्य झालं, तेथील अधिकारी जीवांचा उद्धार केला. आणि मग तिथून गाढेसावरगाव, करडगाव, आहेरमल, रामसगाव, पंचाळेश्वर ह्या प्रदेशातील भाग्यवान जीवांचा उद्धार करण्यासाठी श्री चक्रधर प्रभू निघून गेले. खणेपुरी येथे भारद्वाज पक्षाला वेध झालेली ही लीळा ही अत्यंत कनवेची लीळा आहे. कोणत्या स्थानाच्या ठिकाणी कोणतं महत्त्व असतं, कोणत्या स्थानाच्या ठिकाणी कोणतं महत्त्व असतं, परंतु खणेपुरी येथे कनवेची लीळा घडलेली आहे. जीवांचा उद्धार करण्याची अत्यंतिक तळमळ देवाने इथे बोलून दाखविलेली आहे. जीवांचं दुःख निवारण करण्याची तळमळ इथं देवाने बोलून दाखविलेली आहे. आणि जीवाला दुःखमुक्त करण्याची प्रवृत्ती श्री चक्रधर प्रभूंनी खणेपुरी येथे स्वीकारलेली आहे. आणि म्हणूनच देव अत्यंत कनवेने म्हणतात की हा अवघा जणू ठकला ठेला असे, कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही, असं महत्त्वपूर्ण निरूपण श्री चक्रधर प्रभूंनी खणेपुरी येथे केलेलं आहे. आणि म्हणून आजही या खणेपुरी येथे पूर्ण देशभरातून हजारो लोक आपलं आपलं दुःख घेऊन आणि देवाच्या चरणी येतात, प्रार्थना करतात आणि देव श्री चक्रधर प्रभू खणेपुरी येथे या जीवांना दुःखातून सोडवितात, त्यांचे मनोरथ पूर्ण करतात, त्यांची मनोकामना पूर्ण करतात. असं खणेपुरी येथील हे भारद्वाज वेद तीर्थस्थानाचं महात्म्य आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.